सोन्याची पहाट तेव्हा चालू होते जेव्हा बाबासाहेबांची जयंती येते, बरोबर की नाही? तर या होऊ शकता इथे अतिथी भव म्हणजेच हा दिवा 12 महिने 24 घंटे चालू असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अंधेऱ्या वस्तीत भीमाला लावलाय दिवा. त्यांना इथे ना लायटिंग वेगळी सोडली आहे, ती बघू शकता. आणि खरंच तुम्हाला सांगायची गरज लागणारच नाही. पंचशील ध्वजा असे हे लायटिंगमध्ये प्रत्येक कलर सोडला आहे आणि खरं खूपच आकर्षित कलर आहे. जय भीम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आले आहे दादर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी येथे आणि मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. बाबासाहेबांच्या जयंतीचा जल्लोष साजरी करत आहे दादर चैत्यभूमी येथे आणि सजावट कशा प्रकारे केली आहे आणि कशी केली आहे आणि मध्ये काही वेगळं आहे काय नाही, तुम्हाला मी पूर्ण हा माझा ब्लॉग दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मी आले आहे चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या इथे. तर चला तुम्हाला मी पूर्ण हा माझा ब्लॉग दाखवते, तर कंटिन्यू माझा हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तर मग, तर बघा हे मध्ये चालले आहे दादर चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हे बघू शकताय, वरती लायटिंग सोडली आहे, पार गेटच्या मध्येपर्यंत लायटिंग सोडली आहे. आणि असं बघायला गेलं तर असं वाटतंय की वरती आभाळच आहे, पण खरं मित्रांनो सांगायचं म्हटलं तर वरती आभाळ नाही आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण हे मंडप आहे, ब्ल्यू कलरचा मंडप आहे आणि हे त्याच्या खाली पिवळीशी अशी लायटिंग सोडली आहे, म्हणजे याचा अर्थ की सोन्याची पहाट. तर त्यासाठी तुम्ही बघू शकताय. आणि तुम्हाला जर वाटत असेल की वरती ढग असेल, पण ढग बिग अजिबात नाही आहे. निळा पडदा सोडला आहे प्लेन कलरचा आणि त्याच्या खाली हे लायटिंगचे झुंबर सोडले आहेत. तर मी संध्याकाळी मुद्दामून आले आहे, कारण की संध्याकाळचंच तुम्हाला हे दाखवण्यासाठी मला हे दाखवायचं होतं की कसं केलं आहे ते. आणि हे बघा बाबासाहेबाचे बॅनर आहे तिथे आणि बॅनरवरती लिहिलं पण आहे, मोजू तरी कशी उंची तुझी कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, तू देवदूत होत नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. भारतीय राजघटना शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब बॅनर पण भरपूर लावले आहे, ते बघू शकता मित्रांनो. हे बघा, आणि हे आपले त्यांचं असते रोजच, बरोबर ना. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंदन घेत आहे, तर तुम्हाला मी दाखवते.
जीवन कथेया भारतीयरे भीम केळी, विश्व मानवन सार सदा जय देशभक्तರೇ.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ना, इथे वंदना घेत आहे. तर आपण पुढे जाऊया. तर विजय असो. तर चला मग आपण पुढे जाऊया. आता मी मध्ये आले आहे, मध्ये म्हणजे थोडंसं पुढे आले आहे, स्तंभाच्या जवळजवळ मी आले आहे. आणि इथे दुसरा पडदा लावला आहे, ते बघू शकताय. तर हा दुसरा पडदा आहे. तर खरं मित्रांनो, हा माझा ब्लॉग खरंच शेवटपर्यंत बघा, कारण की खूपच सजावट भारी केली आहे. दादर चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीम जयंती जल्लोष खरंच खूपच भारी, कारण की सोन्याची पहाट आमची तेव्हा सुरू होते जेव्हा बाबासाहेबांचा जन्म होतो, बरोबर की नाही? मला मी सर्व काही दाखवणार आहे, तयारी कशी करत आहेत काय नाही ते. तर इथे अजून काम आपलं बाकी आहे, ते बघू शकताय. आता हे खाली अजून काम चालू आहे आपलं आणि इथे पडदा सोडला आहे, कारण की 2 दिवस इथे कार्यक्रम असतो, डान्स असतो, भाषण असतो. आणि आता मी आले आहे. ते बघू शकता इथे अतिथी देवो भव, म्हणजेच हा दिवा 12 महिने 24 घंटे चालू असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अंधेऱ्या वस्तीत भीमानं लावलाय दिवा, त्यासाठी हा दिवा 24 घंटे चालू असतो, हिवाळा असो पावसाळा असो. तर चला तुम्हाला मी पुढचं दाखवते. मी आम्हाला पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा.
मोनी चल, पहिले ते सगळं करू दे.
थोडं या साईडला कट कर नाही. तर मित्रांनो, इथे ना लायटिंग वेगळी सोडली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच तुम्हाला सांगायची गरज लागणारच नाही. पंचशील ध्वजा असे हे लायटिंगमध्ये प्रत्येक कलर सोडला आहे आणि खरं खूपच आकर्षित कलर आहे आणि भारी वाटतं. आणि इथे पण आता काम चालू आहे, कारण की आता उद्या परवा 2 दिवस कार्यक्रम आहेत आपल्या इथे. ते बघू शकताय, पंचशील ध्वजा पूर्ण कलरमध्ये आहेत. आणि ह्या साईडलाही तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ना, इथे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आकाशकंदील लावले आहे, कारण की हा आपण सण दिवाळी म्हणून साजरी करतो, त्यासाठी बाबासाहेबांचे आकाशकंदील खूपच भारी लावले आहेत महाराष्ट्रामध्ये, दादरमध्ये. आणि टी शर्ट, तुम्हाला काही टी शर्ट कुर्ता काही तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही शकताय तुम्ही, हे बघू शकताय, बाबासाहेबाचा आकाशकंदील आहे.
आणि
आणि आपण म्हणतोच ना की दिवाळी सण आम्ही साजरे करतो, ह्या प्रकारचा आहे. आणि आपण हे दारापुढे लावतो, कारण की आपली सोन्याची पहाट तेव्हा चालू होते जेव्हा बाबासाहेबांची जयंती येते, बरोबर की नाही? तर या, खूपच भारी आहे पंचशील ध्वजा. तर मलाही खूप आवडला आहे मित्रांनो. आणि तुम्हीही कुठे जवळपास असला तर नक्कीच तुम्ही इथे या आणि भेट द्या. आणि 2 दिवस खूपच इथे कार्यक्रम भारी होणार आहेत. हा माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि तुम्ही हे ब्लॉग बघून तुम्ही नक्कीच तुम्ही इथे येताल. आणि यायचं असेल तर संध्याकाळीच या, कारण की दिवसा तुम्हाला हे लायटिंग दिसणार नाही आहेत. संध्याकाळी तुम्हाला लायटिंग भारी दिसतील, कारण की दिवसा लायटिंग बंद असतात, कारण की उजेड असतो त्यामुळे. आणि भारी वाटतं. आणि 8 वाजेपर्यंत बाबासाहेबांचं वंदन पण इथे घेतात. तुम्ही नक्कीच या बरं का. जे मुंबईमध्ये राहतात ते तर वेळातला वेळ काढून या.
हाँ, चलेगा.
केलं. तर मित्रांनो, तुम्हाला माझा कसा वाटला हा? मध्ये मोबाईल घ्यायची परमिशन नसल्यामुळे मी तुम्हाला मधलं काही दाखवत नाही, पण मध्येही खूपच भारी केलं आहे. आणि तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही इथे येऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बाबासाहेबाची जयंती मी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपली सोन्याची पहाट. मित्रांनो, तुम्हाला माझा कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. दादर चैत्यभूमी येथे आम्ही आलो आहे, तुम्हीही एकदा नक्कीच भेट द्या. आणि तुम्ही बघू शकताय ना, मस्त केलं आहे ना. हे मध्ये आहे पंचशील ध्वजा, तर मलाही आवडलं आहे, तुम्ही पण नक्कीच या. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय संविधान.